नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आता आपण हे जे लोडिंग चालू आहे आज रोजी 8 जून 2024 रोजी हे लोडिंग चालू आहे. आता हे लोडिंग म्हटलं तर आता दोन पार्टींसाठी आपण केलेलं आहे, एक जावळी सातारा आणि एक जे लोडिंग आहे ते बारामती पुणेसाठी लोडिंग आहे. आता हे लोडिंग करत असताना श्री गणेश वनवे लाकडी बारामती यांचं आता हे लोडिंग आपण बघू शकतोय. जी किरकोळ रोपं आहेत ती टाकलेली आहेत आणि आता सुपारी त्यांची जी 85 आहे आणि नारळ आहे ते आपण टाकणार आहोत. आणि श्री किरण वेंदे, मुक्काम पोस्ट कुसुंबी, तालुका जावळी, जिल्हा सातारा यांचं जे मटेरियल आहे ते आपण पुढं टाकलेलं आहे. ती येताना गाडी लोड अनलोड होणार आहे, त्यामुळं त्यांचा माल आतमध्ये किरण सरांचा माल आत टाकलेला आहे आणि गणेश सरांचा आता माल आपण जो किरकोळ किरकोळ जो माल आहे त्यामध्ये वेलची, ऑल स्पायसेस, आंबा, केशर आंबा, तोतापुरी आंबा, हापूस आंबा किंवा त्यांचे काय जे आवळा आहे, चिक्कू आहे, अशी बरीच झाडं आहेत, त्यांचं आपण लोडिंग केलेलं आहे. आणि आता त्यानंतर सुपारीचं जे लोडिंग चालू आहे, आता त्यांची बघू शकतो आपण अशी सुपारीची जी रोपं आहेत ती लोडिंग करायची चालू आहेत. आता शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून डेली अपडेट मिळत जातात. आता नर्सरी आपली 35 एकरात 40 वर्ष जुनी नर्सरी आहे. सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारचे प्लांट्स आपल्याकडे उपलब्ध असतात. आता आपल्या नर्सरीत रोपं बुकिंग केल्यानंतर 2 ते 4 दिवसामध्येच रोपं येतात, कारण आता सीझन चालू आहे आणि आपल्याकडे बऱ्याच झाडांचे मदर प्लांटसुद्धा आहेत. आता बघूया, हे आता योगायोगानं आपण इथं लोडिंग करत असताना आपल्याला हे दिसलेलं आहे हापूस आंबा 3, म्हणजे असे आपले मदर प्लांटसुद्धा नर्सरीमध्ये बरेच आहेत. केशर, हापूस, नारळ असेल, सुपारी असेल, त्यानंतर चिक्कू, अशी बरीच फळझाडांचं मदर प्लांटसुद्धा आपल्याकडे आहे. नर्सरी जुनी आहे त्यामुळं शासन मान्यता आहे आणि शासन मान्यता म्हटलं तर मदर प्लांट हे आवश्यक असते. आता बघू शकतो आपण इकडं आपली फुलझाडं सगळे आहेत, गार्डनिंगचे जे प्लांट्स म्हणतो ते सगळे आहेत. आता जे गणेश सरांचं जे लोडिंग आहे ते आपण आता नारळाचं सुद्धा बघणार आहोत, ते आता पुढं आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण आता हे बघूया, इकडं आता आपण ह्या जे प्लॉटवर आहे सुपारी जे भरतोय त्याच्या आजूबाजूचा हा परिसर, अशा पद्धतीनं आपली ही सगळी फुलझाडं, जंगली झाडं वगैरे आहेत. बराच मोठा एरिया आहे, 35 एकरात नर्सरी असल्यामुळे एका व्हिडिओमध्ये सगळ्या गोष्टी येत नाहीत. तरी शेतकऱ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, डेली आपल्याला जे नर्सरीमध्ये जे काम होतं आहे ते सर्व पाहायला मिळतं आहे.
नर्सरी शासन मान्यता असल्यामुळं अनुदानला बिल मिळतं आहे. भाऊसाहेब फोंडकर, नानासाहेब देशमुख, पोखरा योजना इत्यादी बऱ्याच योजना आहेत, त्यासाठी आपलं बिल चालतं आहे. आता बघू शकतो हे सुपारीचं लोडिंग लास्ट टप्प्यात आलेलं आहे. बघू शकतो आपण हे अशा पद्धतीनं सुपारीचं लोडिंग झालेलं आहे. आणि आता आपण नारळ भरायला जाणार आहे. आता ग्रीन डॉर्फ नारळ जो आहे त्याची आपण माहिती आणि त्याचं जे लोडिंग आहे ते बघणार आहोत.